जगा आणि जगू द्या हा भगवान महावीरांनी दिलेला संदेश अत्यंत मोलाचा आहे. कर्माने माणूस मोठा होतो, तसेच भगवान महावीरांनी सांगितलेले पाच तत्वाचे जीवनात पालन केल्यास मानव जीवनाचे कल्याण होईल, असे मौलिक विचार अक्षय ऋषीजी महाराज यांनी व्यक्त केले. कोल्हार येथील लक्ष्मीबाई कुंकुलोळ व्यापारी संकुलातील असलेल्या जैन स्थानकात कोल्हार भगवतीपूर येथील जैन श्रावक संघाच्या वतीनं भगवान महावीर जन्म कल्याण महोत्सव आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अक्षय ऋषीजी महाराज बोलत होते. याप्रसंगी अमृत ऋषीजी, स्वाध्यायप्रेमी अचल ऋषीजी दीक्षित, गीतार्थ ऋषीजी, कैवल्यरत्ना श्रीजी, विश्वंभरा श्रीजी, संघपती उद्योजक नंदकुमार भटेवरा, उपाध्यक्ष महेंद्रजी कुंकुलोळ, सचिव सुधीर चोरडिया, उद्योजक अजित कुंकुलोळ, नितीन कुंकुलोळ, अशोक असावा, संतोष रांका, डॉक्टर विजयकुमार गुगळे, डॉक्टर अशोक लोढा, राहुल कुंकुलोळ आदींसह प्रवरानगर, लोणी, बाभळेश्वर, सोनगाव आणि पंचक्रोशीतील जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सकाळी महावीर यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. भगवान महावीर प्रतिमेचं पूजन आणि आरती करण्यात आली. पाठशाळेच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर करण्यात आले. भगवान महावीर यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यानही झालं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौरभ रांका, सुशांत रांका, चेतन चोरडिया, गगन रांका, प्रशांत रांका, महेश रांका, नितीन शिंगवी, योगेश मुथा, आनंद रांका, उमंग भळगट, अलोक भटेवरा, सुधीर चोरडिया यांच्यासह जैन श्रावक संघाचे सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोनाली चोरडिया यांनी केले.
जैन परंपरेमध्ये दोन पंथ आहेत, दिगंबरी आणि श्वेतांबरी. आम्ही श्वेतांबरी आहेत. आज महावीर जयंती आहे और महावीरांचे जे संदेश आहे तो सर्वात मोठा संदेश जगा आणि जगू द्या, जिओ और जीने दो, हा सर्वात मोठा संदेश आहे. आणि त्याच्यात अहिंसा, सत्य, अचौर्य, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह हे पाच सिद्धांत फार महत्त्वपूर्ण आहेत. जैन धर्म अहिंसावर फार जोर देतो, कारण प्रत्येक जीव जगण्याची इच्छा असते, कोणीही मरण्याची इच्छा करत नाही. म्हणून अहिंसा याने मनुष्यामध्ये मनुष्य मानवता असेल तो मानवाप्रमाणे प्रेमाने सर्वाबरोबर जगणार आणि जे युद्ध आहे किंवा संघर्ष आहेत ते आपोआप शांत होतील. दुसरं तत्व आहे सत्य. सत्यम खूप भगवम. जैन धर्मात सांगितलेलं आहे सत्य ही भगवान आहे. आपल्या हिंदू धर्मात सत्यनारायण सांगतात. याचा अर्थच असा आहे की सत्यच नारायण आहे. तर सत्याची उपासना ही जे करतात ते निश्चित रूपाने महान होतात. महात्मा गांधी सुद्धा सत्याच्या मार्गावर चालले, अहिंसेच्या मार्गावर चालले आणि त्या मार्गावर चालल्यानंतरही आपल्या देशाला स्वतंत्रता मिळालेली आहे. अचौर्य हे एक फार चुकीचं व्यसन आहे. त्या व्यसनापासून माणसाला दूर दूर राहायला पाहिजे. एक वेळ चोरीची लत लागली तर ती लत लवकर सुटत नाही आणि दुसऱ्याचं आपण बिना मेहनतीने दुसऱ्याचं चोरतो तर त्या समोरच्याला फार दुःख होतं. हे सुद्धा एक प्रकारची हिंसा होती. आणि आजच्या जीवनात सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आज व्यक्तीमध्ये चारित्र्य जे पाहिजे, ब्रह्मचर्य हे फार महत्त्वपूर्ण आहे. आणि आज ब्रह्मचर्यापासून लोक दूर होत चालले आहे. चारित्र्याची शुद्धता आज राहिलेली नाही. तर या आजच्या जमान्यात शुद्ध चारित्र्य पाळणाऱ्याची आणि सदाचाराची फार आवश्यकता आहे. आणि आज समाजात जी विषमता आहे ते विषमताचं कारण परिग्रह आहे. आवश्यकतापेक्षा अधिक संग्रह करणं, त्याच्यावर आसक्ती ठेवणं, पैसाच सर्व काही आहे अशी जी माणसाची धारणा आहे त्या कारणाने अशांती, विषमता या समाजात वाढत आहे. आणि पैशाकरता तो काही करू शकतो, हिंसा करू शकतो, खोटं बोलू शकतो. हे याने आपल्या नियमापासून, धर्मापासून मनुष्य दूर जाऊ शकतो. असे हे पाच तत्व फार महत्त्वपूर्ण आहे. संग्रह हे वाईट नाही, परंतु त्याच्यावर आसक्ती, ममत्व ठेवणं हे मूर्छा परिग्रह.
भगवान महावीरांनी सांगितलं आहे, मूर्छा याने आसक्ती, ममत्व हेच परिग्रह आहे. मग ते व्यक्तीवर ममत्व असो किंवा पैशावर, वस्तूवर, कशावर बी ममत्व असेल तर ते एक प्रकारचे परिग्रह आहे. आणि परिग्रह हा सर्वात मोठा पाप आहे. त्या पापापासून आपण दूर राहा तर हे मनुष्य जन्म किंवा महावीर जयंती म्हणवणं हे आमचं सार्थक होईल. बस एवढं सांगून.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.